हॅलो, हाय, नमस्कार. तर मी आहे जयश्री, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर बघा, आज सकाळची सगळी कामं झाली होती आणि आज मी माझं अंगण साफ करते. म्हणजे जे काही अंगण आहे ते हेच आहे माझं, कारण आमचं घर आहे फ्लॅटमध्ये. तर बघा, अशा पद्धतीने मी काय करते, आठवड्यातून दोनदा तरी हे साफ करून घेते. तसे काका येत असतात रविवारी आणि ते साफ करून घेत असतात सगळं, अगदी क्लीन व्यवस्थित झाडून पुसून घेतात. पण आता कसं आहे ना, पावसाळा चालू झालेला आहे, त्यामुळे थोडं मला क्लीन करावंच लागतं आठवड्यातून दोनदा तरी, कारण मुलांचे जे चप्पल वगैरे असतात ते वरती येत असतात आणि संध्याकाळी लाईट चालू केल्यानंतर पाखवा येतात, त्यांचे पंखा खाली पडलेले असतात, उगाचच मुलं हात लावतात इकडे तिकडे. मग त्यासाठी म्हटलं चला आपणच झाडून घ्यावं. तर मी माझा जो समोरचा पोर्च आहे, खालचा पोर्च आहे, तो पूर्ण स्वच्छ करून घेते. झाडून घेतल्यानंतर कसं घरामध्ये किडा किटकुलसुद्धा येत नाही. आमच्या इथं नेहमी आमची बिल्डिंग जी आहे ना ती अशी स्वच्छ असते, कारण आम्ही एक काकांना सांगितलेलं आहे, ते दर रविवारी येऊन ना व्यवस्थित स्वच्छ करून जातात, झाडून पुसून जातात. तर कसं क्लीन राहतं आणि छान राहतं. तर बघा, मी हे झाडं लावलेली आहे, तर त्याची निगा तर मला घ्यायचीच आहे. कसं आहे, आपण जे काम केलं ना तर ते पूर्णत्वावर नेलंच पाहिजे, कारण पूर्वत्व म्हणजे पूर्ण केलं तर आपल्याला कसं आहे, आपल्याला समाधानसुद्धा वाटते आणि चांगलंसुद्धा वाटते. तर जेव्हापासून मी ही झाडं लावलीत ना तेव्हापासून मी या झाडांना पुसलंच नाही आहे, जशी लावली आहे तशी लावली आहे. कारण याच्यातून म्हणजे यांना आहे ना मी आठवड्यातून एकदा दोनदा पाणी घालत असते, कारण हे झाड आहे इंडोर प्लांट आणि यांना काही जास्त पाणी वगैरे लागत नाही. तर मी त्यांना आज छान पाणी वगैरे घातलं आणि त्यांच्या कुंड्या ज्या आहेत त्यासुद्धा मला पुसून घ्यायच्या आहे, झाडांची पानंसुद्धा पुसून घ्यायची आहे. तर कसं आहे ना, आपण जे काम नियमित करत असतो ते जर करत राहिलं ना तर ते सगळं व्यवस्थित राहतं. आणि कसं आहे, परत आपण डीप क्लिनिंगसुद्धा मी करत असते घरामध्ये थोडं थोडं. एक दिवशी म्हणजे कसं आहे, आठवड्यामध्ये एक बेडरूममध्ये, तर दुसऱ्या आठवड्यामध्ये दुसऱ्या बेडरूममध्ये, असं किचनमध्ये, मग परत हॉलमध्ये, असं माझं ते गणित फिरत असतं. तर दररोज मी काही प्रत्येक खोलीमध्ये जाऊन प्रत्येक याच्यामध्ये डीप क्लिनिंग करत नसते. तर मी आठवड्यामध्ये ठरवलेलं असतं की आता मला ह्या बेडरूमची क्लीन करायचं आहे तर या आठवड्यात, तर मी दुसऱ्या आठवड्यामध्ये दुसऱ्या बेडरूमची क्लीन करणार. तर असं माझं रुटीन चालू असतं कंटिन्युअस. कारण जर मी नुसतं डीप क्लिनिंग करत बसले तर माझं तर दुसरं काही होणारच नाही काम, कारण माझं घर आहे रोडाच्या पाशी आणि एवढं त्याच्यामध्ये धूळ येते ना, अक्षरशः कंटाळून जाते. आठवडा परत जरी मी माझ्या किचनमधले जर कडप्पे साफ केले ना तरी त्याच्यावरती धूळ निघतेच निघते. तर बघा, अशा पद्धतीने मी काय करते, पुसून घेते झाडांची पानं, म्हणजे त्यांना कसं सूर्यप्रकाशही थोडाफार येतो तर चांगला घेता येईल आणि झाडं छानही दिसायला लागली आहेत पुसल्यानंतर, टवटवीत आणि हिरवेगार दिसायला लागले. फपुटा बसला होता त्याच्यावरती, तर फपुटा बसल्यावरती कसं आहे, झाडाचं थोडंसं हिरवंपणा आहे ना तो कमी दिसायला लागतो. तर बघा, अशा पद्धतीने ना मी हे करून घेते. तर अशी छानशी टीप मी तुम्हाला सांगते आहे, तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तुमच्याकडे इंडोर प्लांट असले ना तर असं ट्राय करून बघा आणि नसले तर नक्कीच लावा. असे छोटे छोट्या कुंड्यांमध्ये लावल्यानंतर बघा इतकी पॉझिटिव्हिटी येते ना, खूप छान वाटतं. आधी इथं काही मी झाड वगैरे नव्हतं ठेवलं, पण आता आहे ना हे झाडं वगैरे ठेवलं ना तर सगळ्यांनाच फार आवडतं आहे. हे झाडं ठेवले तर छानही दिसतं आहे आणि कसं आहे थोडंसं ग्रीनरी आल्यानंतर आपल्या डोळ्यालाही शांतता वाटते. तर बघा अशा पद्धतीने मी करत आहे. आणि आज तुमच्यासोबत यूट्यूब टिप आहे की आपण जे व्हिडिओ अपलोड करतो ना तर ते आपण सकाळच्या वेळेसच करावं, कारण माझा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मी याआधी रात्री किंवा सकाळी करत होते आणि सुरुवातीला जेव्हा मी यूट्यूब चॅनल चालू केलं तेव्हा मी खूप काही ऐकलं होते की यूट्यूबचे म्हणजे जे मास्टर आहेत किंवा जे काही आपल्याला यूट्यूब टेक्निकबद्दल सांगत असतात की असं का तसं, असं करा तसं करा, तुमचा व्हिडिओ व्हायरल जाईल वगैरे. तर मी सुद्धा आधी खूप जास्त ट्राय केलं होतं, पण माझा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते. मी जेव्हा माझं यूट्यूब चॅनल चालू केलं तसं मला हळूहळू जसं मला वेळ भेटत गेला तसं तसं मी करत गेले. सुरुवातीला फार नियम पाडले, पण त्यानंतर बघा आता आहे ना मला माझ्या अनुभवानुसार मी शेअर करते. तर मी माझे व्हिडिओ जे आहे ते रात्री पोस्ट करते 11-12ला, किंवा माझ्याने नाहीच झालं तर मग सकाळी मी 5-5:30च्या दरम्यान पोस्ट करत असते. त्यावेळेस कसं आहे सगळेजण उठले ना का पहिले फोन चेक करतात आणि चेक केल्यानंतर बघत असतात की काय अपडेट आहे. तर त्याच पद्धतीने आपला यूट्यूब व्हिडिओ जर आपण रात्री पोस्ट केला असेल 11-12 वाजेला तर तो आपला ज्या सबस्क्रायबर आहे किंवा आपले जे व्हिडिओ बघतात त्यांच्या पेजवरती जाऊन तो थांबतो. आणि सकाळी पोस्ट केला ना त्याचाही तोच फायदा आहे. सकाळी सकाळी पोस्ट केला की तो लगेचच त्याच्यावरती क्लिक बीट होतं आणि आपल्या व्हिडिओचे क्लिक बीट वाढतात आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचला जातो. तर ही आज तुमच्यासोबत यूट्यूब टिप होती खास. तर आवडलं तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि असेच माझ्या छान छान व्हिडिओला सपोर्ट करता आहे त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि हो, एक लाईकसुद्धा करत जा. तुम्ही एवढे माझ्या व्हिडिओला व्ह्यू देतात, कमेंटसुद्धा करतात बऱ्याच व्हिडिओमध्ये. तुम्हाला काही माहिती हवी असेल तर मी तुम्हाला शेअरसुद्धा करते कमेंटद्वारे. तर तुम्ही माझ्या एका व्हिडिओला नक्कीच लाईक करत जा. बघा एक लाईक केल्याने काही नाही होतं, एवढंच आहे की आम्हाला पुढे जाण्यासाठी मदत होते. पुढे जाण्यासाठी म्हणजे काय, तर आम्हाला मोटिवेशन भेटतं. तुमचं एक लाईक भेटलं तर आम्हाला काही पैसे वगैरे असं मिळतंच का, असं नाही, काही आम्हाला पैसे वगैरे काही नाही मिळत. फक्तच आम्हाला एक मोटिवेशन मिळतं रोज रोज व्हिडिओ बनवण्यासाठी की नाही आपल्या लोकांना आवडतं आहे म्हणून आपण हे शेअर करतो. आणि खरं तर तुम्हाला सांगू का, माझं यूट्यूब चॅनल चालू केलं आहे तेव्हापासून माझे जे ट्यून लोकं आहेत ते आठवड्याला आपल्याला यूट्यूब जे आहे YT studio ते अपडेट देत असतं. तर आठवड्याला माझे 100 लोकं वाढत आहे. म्हणजे आता जे आहे ना 550 लोकं मला ट्यून येत आहे. म्हणजे मी व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर 550 लोकं माझा व्हिडिओ बघतातच. म्हणजे कसं माझ्या चॅनलवरती जाऊन बघतात किंवा ते लोकं मला कनेक्ट आहे. 1-2 दिवसामध्ये ते मला माझ्या व्हिडिओला जाऊन चेक करतात किंवा माझ्या चॅनलवरती जाऊन चेक करतात कोणता व्हिडिओ आला आहे काय नाही असं. कारण एवढ्या लोकांचा विश्वास जितणं म्हणजे त्यांचं विश्वास संपादन करणं खूप मोठी गोष्ट आहे. कारण सगळंच आजकालचं कसं आहे, ऑनलाईन जग आहे, तर कुणावर पटकन विश्वास ठेवला नाही जात. तर एवढा विश्वास तुम्ही दाखवला आहे आणि त्या पद्धतीने मी तुमच्यासोबत असेच छान छान व्हिडिओ पोस्ट करणार आहे आणि तुम्हाला छान छान टिप्ससुद्धा सांगणार आहे आणि असेच छान छान माझ्या जीवनातले अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, मी हे जे दरवाजा आहे ना तो सुद्धा पुसून घेते आहे. त्याला मी काय केलं आहे तर ब्लॅक कलरचं त्याला हे लावलेलं आहे रंग, तर तो मला एवढा हेडेक देतो ना माहिती आहे का, त्याला इतकं मी म्हणजे दर महिन्याला मला त्याला पुसावा लागतो, नाहीतर खूप धूळ धूळ बसून जाते. तर आता 2 महिन्यापासून तर काही पुसणं झालंच नाही, तर खूप जास्तच धूळ झाली होती, वाटतच नव्हतं की इथं कोणी राहतं म्हणून. आम्ही जेव्हा गावाकडे गेलो होतो ना, परत आलं तर असं वाटत होतं इथं कोणी राहतच नाही, कारण एवढं त्याच्यावरती फपुटा बसलेला होता. तर बघा, अशा पद्धतीने मी खिडकी वगैरे सगळं साफ करून घेतलं बाहेरचं. आणि बघा, दिवसभराचं रुटीन काही मला तुमच्यासोबत शेअर नाही करता आलं. तर आता आम्ही चाललो आहे बाहेर. तर बाहेर कशासाठी, तर आम्हाला जायचं होतं फ्रूट्स घेण्यासाठी, म्हणजे ज्ञानेशला घ्यायचं होतं फ्रूट्स. तर आता मला वाटतं जे जॅक फ्रूट्स आहे म्हणजे फणस, तर त्याचे आता लास्ट सीझन चालू आहे, म्हणजे आता यापुढे म्हणजे दुसऱ्या आठवड्यात मिळतील का नाही मिळतील माहिती नाही, पण म्हटलं चला जाऊन घेऊन येऊ, कारण आता त्यांचं संपतच आलं आहे सीझन. तर मग आम्ही निघालो होतो आणि ज्ञानेश तुम्हाला त्याची चप्पल दाखवत आहे. तर ते बाहेर गेले होते निलेश, तर तेव्हा त्यांनी दोघं मुलांना छान अशा चप्पल आणल्या पावसाळ्यासाठी. तर तेच त्याला ते दाखवायचं होतं तुमच्या म्हणजे सोबत की कसं दिसतंय काय दिसतंय. तर माझ्या बाळालाही फार आवडतं असं व्हिडिओमध्ये बोलायला आणि त्याला तुम्ही नक्की कमेंट करत जा. तो तुम्हाला म्हणजे तो विचारतो, मम्मी मला लाईक आलं का, असं विचारत असतो. तर नक्की त्याच्यासाठी सुद्धा लाईक करत जा. तर बघा, संध्याकाळी निघालो होतो आणि रोड असा गच्च असा ओला झालेला होता, कारण एवढा पाऊस सकाळपासून, म्हणजे असं खूप जास्त पाऊस नाही, पण असं झिमझिम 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 कंटिन्यू चालू होता. मी मुलांना सोडायला गेले ना 2-3 वेळेस, तेव्हासुद्धा असं कंटिन्यू चालू होतं. तर बघा, हे आलं हे आपण फणस घेण्यासाठी. तर आपण 1 किलो फणस घेतलेला आहे. तर आता काय माहिती हे किती दिवस जाणार आहे. तर हे फ्रीजमध्ये स्वच्छ करून व्यवस्थित ठेवून दिलं ना की छान 4-5 दिवस राहतं. आणि बघा, जांभळंसुद्धा आली होती, तर जांभळंही मी अर्धा किलो घेतली होती, कारण त्या आता जवळ असल्यामुळे मुलांना दिसलं की त्यांचं चालूच असतं की हे घे ते घे. पण मला माहिती का, या लोकांचं एवढं नवल वाटलं ना, एवढा पाऊस चालू होता वरतून झिमझिम, तरी ते म्हणजे कंटिन्यू तिथं उभं राहून आहे ना विकत होते. आणि यावेळेस कसं ऑफिसमध्ये लोकं आहे ना ते याच रूटने घरी जात असतात, तर बऱ्याचदा लोकं काय करतात, इथं रोडवरती थांबून आहे ना घरी मुलांसाठी समजा घरी आपल्या कोणी असतं सगळ्या फॅमिलीसाठी फ्रूट्स घेऊन जातात एकदम फ्रेश फ्रेश. तर बघा, अशा पद्धतीने आम्हीसुद्धा आलो होतो आणि आमच्या घराच्या जवळच आहे, तर आम्ही जेवण झालं, स्वयंपाक झाला का मग आम्ही एक फेरी घालतो आणि मुलांसाठी इथून फ्रूट्स घेऊन घेतो. तर दादा म्हणत होते, ताई तुम्ही व्हिडिओ बनवता का? म्हटलं हो. तर बघा अशा पद्धतीने आम्ही इथून फणस घेतलेला आहे. आणि बऱ्याच ठिकाणी असं असतं की फणसावरती खूप माशा वगैरे असतात, तर इथं नसतं, कारण इथं धूर लावलेला असतो. तर इथंच एंड करते, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.